कधी तुम्ही विचार केलाय की आपली जी आवडती कंपनी आहे त्याच्या यशाचं गुपित काय आहे, त्यांच्या तिजोरीत नेमकं काय दडलंय किंवा ती कंपनी खरंच श्रीमंत आहे का? आणि आज आपण या संपूर्ण रहस्याविषयी बोलणार आहोत किंवा या तिजोरीच्या किल्ल्यांविषयी बोलणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, businesschi Barakhadi या पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मी CA Arpita Kulkarni या पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज बॅलन्सशीट विषयी आपण अधिक समजून घेणार आहोत आणि आज आपण स्पेसिफिकली फोकस करणार आहोत ॲसेट्सवर. Assets, the foundation of business strength, म्हणजेच मालमत्ता व्यवसायाच्या सामर्थ्याचा पाया आहे. आपण आतापर्यंत बघितलं बॅलन्सशीट म्हणजे काय, त्यात कोणते महत्वाचे भाग असतात आणि बॅलन्स शीटचं इक्वेशन काय असतं. बॅलन्सशीट म्हणजे एका विशिष्ट दिवशी कंपनीची काय आर्थिक स्थिती आहे किंवा कंपनीचा आर्थिक आरसा. आज त्यातलाच एक महत्वाचा भाग आपण बघणार आहोत आणि जो महत्वाचा सुद्धा आहे आणि आकर्षक सुद्धा, तो म्हणजे मालमत्ता किंवा assets. मालमत्ता म्हणजे व्यवसायाच्या मालकीच्या अशा सर्व गोष्टी ज्यातून भविष्यात आर्थिक फायदा मिळू शकतो. सोप्या भाषेत सांगायचं तर व्यवसाय पैसा कमवण्यासाठी ज्या गोष्टींचा वापर करतो त्या सर्व मालमत्ता आहेत. याचे दोन मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे चालू मालमत्ता, ज्याला आपण करंट ॲसेट्स म्हणतो, आणि दुसरी स्थिर मालमत्ता किंवा ज्याला आपण सोप्या भाषेत फिक्स्ड ॲसेट म्हणतो. सुरुवात करूया लॉंग टर्म ॲसेट संदर्भात किंवा ज्या दीर्घकालीन मालमत्ता आहेत, स्थिर मालमत्ता आहेत त्यांच्याविषयी. कल्पना करा, एखाद्या मोठ्या बिस्किट फॅक्टरीमध्ये आपण गेलो, तिथे आपल्याला मोठी मोठी यंत्र दिसतात, मोठी बिल्डिंग असते त्यांची. या सगळ्या गोष्टी लगेच विकण्यासाठी नसतात, तर या गोष्टींचा उपयोग करून बिस्किट बनवून पैसा कमवला जातो.
आता या आहेत स्थिर मालमत्ता. स्थिर मालमत्ता म्हणजे अशा मालमत्ता, अशा ॲसेट ज्यांचा उपयोग करून व्यवसाय दीर्घकाळासाठी म्हणजे एका वर्षापेक्षा जास्त काळासाठी व्यवसाय करू शकतो आणि ज्या व्यवसायांचं कामकाज सुरळीत चालवण्यासाठी या मालमत्ता अतिशय महत्त्वाच्या असतात. आणि सोपं करूया, म्हणजे एखाद्या व्यवसायाची इमारत, म्हणजे जिथे कंपनीचं ऑफिस आहे, फॅक्टरी आहे किंवा दुकान आहे, या सगळ्या जागा किंवा ही बिल्डिंग ही स्थिर मालमत्ता आहे. मशिनरी म्हणजेच जी यंत्र कंपनीने विकत घेतली आहेत ती. उत्पादन करण्यासाठी कंपन्यांमध्ये जी मोठी यंत्र, उपकरणं लावली जातात, इन्स्टॉल केली जातात, ती सगळी तुमची स्थिर मालमत्ता आहे. म्हणजे टेक्स्टाईल कंपनीमध्ये असलेले हातमाग किंवा बेकरीतले ओव्हन. तिसरे फॅक्टर म्हणजे फर्निचर आणि फिक्स्चर. ऑफिसमध्ये असलेले फर्निचर, खुर्च्या, टेबल, कपाट, कम्प्युटर्स, लॅपटॉप हे सगळं सुद्धा स्थिर मालमत्ता आहे. व्हेकल्स म्हणजे कंपनीच्या मालकीच्या गाड्या, ट्रक्स किंवा मोठ्या मोठ्या कमर्शियल गाड्या सुद्धा, ज्यांचा उपयोग कंपनी कच्चा माल आणण्यासाठी किंवा कन्स्ट्रक्शन बिझनेस असेल तर कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये जे क्लिनिंगसाठी किंवा सिमेंट मिक्सिंगसाठी वापरलेल्या गाड्या, या सगळ्या सुद्धा स्थिर मालमत्ता आहेत. तर आपण बघतो की त्यांच्याकडे अब्जावधी रुपयांची स्थिर मालमत्ता आहे, ज्याच्यामध्ये मोठे मोठे युनिट्स, मशिनरीज आहेत, ज्याच्यामुळे ते प्रोडक्शन करू शकतात. एखाद्या मोठ्या कंपनीची बॅलंसशीट जर आपण ओपन केली, त्यांच्याकडे मोठे प्लांट्स असतात, रिफायनरीज असू शकतात किंवा स्टॉकचे युनिट्स किंवा वेअरहाऊसेस असतात आणि या मोठ्या मालमत्तांमुळेच त्यांचा व्यवसाय इतक्या मोठ्या प्रमाणावर होतो किंवा ऑपरेशनली मॅनेज करता येतो. आता स्थिर मालमत्तेविषयी आपण बोलतोच आहोत, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्थिर मालमत्ता किंवा फिक्स ॲसेट वापरल्याने किंवा वेळेमुळे त्याची किंमत कमी होत जाते. या कमी होणाऱ्या किमतीला डेप्रिसिएशन म्हणतात. म्हणजे समजा मी एखादा नवीन फोन घेतला, त्याची किंमत वर्षभरात कमी होते का? तर हो. त्याचप्रमाणे व्यवसायात सुद्धा एखादी यंत्रसामग्री घेतली, वापरली किंवा एखाद्या इमारतीची झीज हे सुद्धा त्यांचं मूल्य कमी करत असते. त्यालाच घसारा किंवा डेप्रिसिएशन म्हणतात.
बॅलंसशीट तयार करत असताना मालमत्तेची सध्याची किंमत दाखवली जाते. मग सो तुमचे जे काही assets आहेत त्याच्यामधनं डेप्रिसिएशन वजा करून मालमत्तेची सध्याची किंवा त्या दिवसाची किंमत काढली जाते आणि तीच लिहिली जाते. म्हणून हे समजून घेणं फार महत्वाचं आहे की कंपनीची बॅलंसशीट जेव्हा आपण बघतो तेव्हा कंपनीच्या ॲसेट साईडला त्याचं खरं मूल्य किती आहे ते समजतं. दुसरा फॅक्टर आहे चालू मालमत्ता किंवा करंट assets. या ॲसेट तुमच्या रोजच्या दैनंदिन गरजेची पूर्तता करण्यासाठी असतात. या मालमत्ता व्यवसायाच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी अत्यंत महत्वाच्या असतात, म्हणजे व्यवसायाचा जणू श्वासच. आता ह्याच्यामध्ये नक्की काय काय कव्हर होतं? सगळ्यात पहिले कॅश, म्हणजे तुमच्या कंपनीमध्ये तुमच्याकडे असलेली कॅश किंवा बँकेतली शिल्लक रक्कम ही सर्वात तरल किंवा लिक्विड मालमत्ता आहे, कारण ती लगेच वापरता येते. अगदी सोप्या भाषेत म्हणायचं झालं तर करंट ॲसेट किंवा चालू मालमत्ता म्हणजे एका वर्षाच्या आत रूपांतर होण्याची शक्यता असणाऱ्या किंवा रूपांतर होणाऱ्या या सगळ्या चालू मालमत्ता असतात. त्याला पुन्हा कशात तरी कन्व्हर्ट करायची गरज नसते. दुसरं आहे स्टॉक किंवा इन्व्हेंटरी. तुमच्या दुकानात, तुमच्या व्यवसायात विक्रीसाठी असलेला माल आता हा तीन स्वरूपात असू शकतो. एक तर रॉ मटेरियल किंवा सेमी फिनिश्ड किंवा फिनिश्ड. म्हणजे आता समजा एखादा किराणा मालाचं दुकान आहे, तर तिथे असलेली साखर, डाळ, गहू या सगळ्याचा साठा तो किराणा दुकानदार कधीही विकू शकतो, म्हणजे ते तयार स्वरूपात असतात. त्याला म्हणतात फिनिश्ड गुड्स किंवा स्टॉक ऑफ फिनिश्ड गुड्स. ही अशी इन्व्हेंटरी किंवा हे असे स्टॉक आहेत की जे रेडी आहेत सेल करण्यासाठी. आता समजा एखाद्याचा पेन तयार करण्याचा व्यवसाय, पेन मॅन्युफॅक्चरिंग प्लांट, आणि त्याच्याकडे रॉ मटेरियल आहे ज्याचा उपयोग करून तो पेन तयार करतो. आता हे रॉ मटेरियल त्याला असंच्या असं विकता येणार नाहीये, पण त्याचा स्टॉक आहे. सो या स्टॉकला आपण म्हणतो स्टॉक ऑफ रॉ मटेरियल. म्हणजे याच्यावर प्रोसेस करणं, याच्यावर मॅन्युफॅक्चर करणं अजून सुरुवात झालेली नाही, तो रॉ मटेरियल स्वरूपात. आता तिसरी कॅटेगरी म्हणजे वर्क इन प्रोग्रेस. हा स्टॉक असा आहे की जो रॉ मटेरियल नाहीये, म्हणजे जो प्रोसेसिंगसाठी पुढे गेलाय पण अजून फिनिश गुड्स म्हणजे विक्रीसाठी तयार नाहीये.
मगाच्याच उदाहरणात आपण घेतलं तसं त्या पेन फॅक्टरीमध्ये जे रॉ मटेरियल पुढे प्रोसेसिंगसाठी गेलंय पण अजून जे पेन तयार झालं नाहीये, असा सगळा स्टॉक हा वर्क इन प्रोग्रेस म्हणून कन्सिडर केला जातो. म्हणजेच हा स्टॉक रेडी टू सेल नाही, पण याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे काही एफर्ट्स प्रोसेसिंग झालेलं आहे. करंट ॲसेटमध्ये म्हणजे चालू मालमत्तेमध्ये तिसरा येणारा फॅक्टर तो म्हणजे डेटर्स किंवा देणेकऱ्यांकडून येणं जे काही आहे, जी काही बाकी आहे ते सगळं, ज्याला आपण अकाउंट रिसिवेबल म्हणतो. ज्या ग्राहकांना कंपनीने उधार माल विकला आहे आणि त्यांच्याकडून पैसे येणे बाकी आहे. आता आपण पुन्हा पुन्हा म्हणतोय की बॅलंसशीट ही त्या दिवसाची स्थिती आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मी एखाद्या व्यक्तीला 30 मार्च रोजी काही गोष्टी विकल्या आणि त्याने मला सांगितलं की 5 एप्रिल पर्यंत पैसे देतो. आता 31 मार्चला जेव्हा मी बॅलंसशीट मांडेन तेव्हा मी असं म्हणणार आहे की ही विक्री झाली पण ही क्रेडिटवर झालेली विक्री आहे, म्हणजे याचे पैसे येणे आहे. सो जी येणी आहेत as on balance sheet date ही याच्यामध्ये लिहिली जातात. आता या डेटर्सचं, अकाउंट रिसिवेबलचं तुम्हाला कॅटेगरायझेशन करणं महत्वाचं आहे as a business owner, as a decision maker. So अशी येणी जी विशिष्ट काळापर्यंत मंजूर आहेत, म्हणजे जर तुमचा क्रेडिट पिरियड 30 दिवसांचा आहे तर अशी येणी जी 30 दिवसांपेक्षा कमी आहे ती तुम्हाला माहीत असली पाहिजे, म्हणजे ही अजून ओव्हरड्यू झालेली नाही. जी येणी 30 दिवसांपेक्षा पुढे गेली आहेत त्यांचा फॉलोअप वेळेवर होणं फार महत्वाचं आहे. नेक्स्ट फॅक्टर म्हणजे शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट, म्हणजे अल्पकालीन गुंतवणूक. अल्पकालीन गुंतवणूक म्हणजे अशी गुंतवणूक जी 12 महिन्यापेक्षा लहान आहे आणि ते लिक्विडेट सुद्धा होणार आहे जर व्यवसायाला गरज असेल तर. करंट ॲसेट्स महत्वाचं आहे का? तर हे नक्कीच महत्वाचं आहे. विचार करा, जर एखाद्या कंपनीकडे पुरेशी रोख रक्कम नसेल तर त्या बिझनेसला एम्प्लॉईचे पगार किंवा ऑपरेशनल एक्सपेन्सेस जसं विजेचं बिल भरायचंय किंवा रेंट पे करायचंय, सो या गोष्टी कठीण होणार आहेत, चॅलेंजेस निर्माण होणार आहेत. व्यवसायाचा कॅश फ्लो चांगला ठेवण्यासाठी व्यवसायाची करंट ॲसेटची पोझिशन अतिशय महत्वाची.
कमीत कमी अकाउंट रिसिवेबल आणि जास्तीत जास्त स्टॉकचा स्पीड हा व्यवसायाचा महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि तो व्यवसायाचा असा फॅक्टर आहे जो व्यवसायाला ग्रोथ देऊ शकतो. या मालमत्तांवर कंट्रोल ठेवणं फार महत्वाचं आहे. या मालमत्ता तुमच्या व्यवसायाला दैनंदिन खर्च भागवण्यासाठी उपयोगाच्या आहेत आणि ते जर नसेल, म्हणजे जर नीट कंट्रोल ठेवला नाही तर तुम्हाला बिझनेस ऑपरेशन मॅनेजमेंटसाठी खूप अडचणी येऊ शकतात. आता तुम्ही विचाराल की हे सगळं मोठ्या बिझनेसेससाठी असतं, त्यांचे अब्जावधी रुपये असतात फिक्स ॲसेटमध्ये असं म्हणतायत, त्यांच्याकडे इन्व्हेंटरी असते, पण प्रत्येक व्यवसायाला ॲसेट्स असतात का? आपण एखाद्या व्यवसायाचं उदाहरण घेऊ. समजा एखाद्या व्यक्तीचं चहाचं छोटंसं दुकान आहे. आता या छोट्या चहावाल्याची जी टपरी आहे त्याच्याकडे कोणकोणत्या मालमत्ता असतील? तर त्याच्याकडे दोन पद्धतीच्या मालमत्ता असतील. एक असेल स्थिर मालमत्ता म्हणजे फिक्स ॲसेट. त्याच्यामध्ये काय काय येईल? तर त्याच्या टपरीचं स्ट्रक्चर म्हणजे जे काही त्याचा गाळा आहे तो, त्यांच्याकडे असलेले बेंचेस, टेबल, हे फर्निचर, त्याच्याकडे असणारी चहा बनवण्याची शेगडी, भांडी, हे सगळं त्याची स्थिर मालमत्ता आहे किंवा त्याचे फिक्स ॲसेट्स आहेत. आता त्याच्याकडे चालू मालमत्ता असू शकेल का? हो. त्याच्याकडे जो स्टॉक आहे, चहा तयार करण्यासाठी लागणारी चहा पूड, दूध, साखर आणि इतर सामग्री, ही सगळी त्याची इन्व्हेंटरी आहे म्हणजे स्टॉक आहे. आता त्याच्याकडे दिवसभरात तयार झालेली, आता त्याच्याकडे दिवसभरात साठलेली रक्कम, आता त्याच्याकडे दिवसभरात जमा झालेले पैसे, साठलेली रक्कम ही त्याच्याकडे असलेली रोख रक्कम आहे म्हणजे कॅश आहे. आता एखाद्या नेहमीच्या ग्राहकाकडून काही पैसे येणं बाकी असेल, म्हणजेच उधारीवर चहा दिला असेल, तर ते त्याचे डेटर्स आहेत. व्यवसायामध्ये आणि एक पद्धतीचे ॲसेट असू शकतात आणि त्या आत्ता आपल्याला बऱ्याच फ्रिक्वेंटली दिसतात, त्यांना म्हणतात इंटँजिबल ॲसेट. ही व्यवसायाच्या अशा ॲसेट्स आहेत ज्यांना आपण बघू शकत नाही पण त्या अस्तित्वात असतात. फारच इंटरेस्टिंग गोष्ट आहे. पण म्हणजे नेमकं काय? तर या गोष्टी तुम्ही स्पर्श करू शकत नाही, डोळ्यांनी पाहू शकत नाही, पण व्यवसायासाठी त्यांचं मूल्य मोठं असतं. म्हणजे काय? तर एखाद्या कंपनीची ब्रँड इमेज, गुडविल, म्हणजे त्या कंपनीचं बाजारात असलेलं नाव, त्याची प्रतिमा, प्रतिष्ठा.
हे सगळं गुडविल असतं आणि ते सुद्धा तुमच्या बॅलन्स शीटमध्ये महत्त्वाचा फॅक्टर असतो. एखाद्या जुन्या किंवा विश्वासार्ह मिठाईच्या दुकानातनं तुम्ही जेव्हा मिठाई घेता तेव्हा तुम्ही नक्कीच बघत असता की अरे, हा व्यवसाय किती जुना आहे. म्हणूनच व्यवसाय कोणत्याही स्केलचा असू दे, त्याच्याकडे मालमत्ता असते आणि ती व्यवसायासाठी अतिशय महत्वाची असते. इथे गुडविल महत्वाचं असतं. सो ही तुमच्या व्यवसायाची इनटँजिबल ॲसेट आहे. आता ह्याचं व्हॅल्युएशन करण्याचे वेगवेगळे मापदंड आहेत, पण गुडविल ही इनटँजिबल ॲसेट आहे आणि तुम्ही काही बॅलन्स शीट्समध्ये गुडविल, ब्रँड व्हॅल्यू हे सुद्धा बघू शकता. मी ह्यांच्याकडूनच का घेऊ? हे सुद्धा इनटँजिबल ॲसेट आहे. म्हणजे खास करून फार्मा कंपन्यांमध्ये तुम्ही पेटंट बघाल, म्हणजे काय, तर एखादा नवीन शोध किंवा उत्पादन करण्यासाठी लागणारं पेटंट हा कायदेशीर अधिकार आहे आणि हे सुद्धा बॅलन्स शीटमध्ये प्लॉट केलेलं असतं. ट्रेडमार्क म्हणजे एखाद्या ब्रँडचं नाव किंवा लोगो हे कायदेशीररित्या संरक्षित केलेलं असतं. सो हे नाव किंवा हे ट्रेडमार्क हे सुद्धा बॅलन्स शीटमध्ये इनटँजिबल ॲसेट या कॅटेगरीमध्ये दाखवलं जातं. या मालमत्ता थेट दिसत नसल्या तरी व्यवसायाला स्पर्धात्मक फायदा मिळवून देण्यासाठी महत्त्वाच्या असतात. भविष्यात मोठा नफा मिळवण्यासाठी त्यांची मदत होते. मित्रांनो, आज आपण बॅलन्स शीट मधली ॲसेट साइड नीट समजून घेतली. मालमत्ता म्हणजे व्यवसायाच्या मालकीच्या अशा गोष्टी ज्यातून भविष्यात आर्थिक फायदा मिळू शकतो. आता तुम्ही तुमच्या आजूबाजूला असलेल्या व्यवसायाचा किंवा एखाद्या मोठ्या कंपनीची बॅलन्सशीट उचला आणि त्यातील मालमत्ता विभाग नक्की बघा. ॲसेट साइडचा अनालिसिस करा. इंटरेस्टिंग गोष्ट, कोको कोला कंपनी आपल्याला माहिती आहे, तर त्यांचे मोठे मोठे प्लांट आहेत आणि नेटवर्क सुद्धा आहे, म्हणजे त्यांचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क्स आहेत. आता त्यांच्या अनेक स्थिर मालमत्ता आहेत, पण आपल्याला माहिती आहे का त्यांची सगळ्यात महत्वाची मालमत्ता आहे ती त्यांचा फॉर्म्युला, ब्रँड व्हॅल्यू आणि ट्रेड सिक्रेट. आणि मला ही बॅलन्सशीट ॲसेट साइड आणखी नीटप्रमाणे आणखी जास्त स्पष्ट होईल. तुम्हाला काही इंटरेस्टिंग गोष्टी लक्षात आल्या, दिसल्या तर नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण बॅलन्स शीटच्या पुढच्या भागात नक्की भेटूया.
आजचा भाग कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. आणि जगभरात नफा मिळवून देण्यासाठी या इंटँजिबल assets त्यांच्या दृष्टीने फार महत्वाच्या आहेत. सो अशा बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी आपल्याला बॅलन्स शीट मधून दिसत असतात. आपण पुढच्या भागात बॅलन्सशीट बद्दल नक्की बोलणार आहोत. तोपर्यंत ॲसेट साइड बद्दल नीट विचार करा, तुमच्या शंका आमच्यापर्यंत पोहोचा. पुढच्या भागात भेटूया अशाच इंटरेस्टिंग फॅक्टर विषयी बोलायला. तोपर्यंत Businesschi Barakhadiचे इतर एपिसोड नक्की ऐका, तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा. धन्यवाद.